नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत मारुती सुझुकीवाल्यांची स्विफ्ट गाडी आहे. व्ही डी आयमध्ये मॉडेल दोन हजार चौदाचं आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. आपल्या सबस्क्रायबरने आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कमेंट केले होते सब स्विफ्ट गाडीसाठी, तर आपण स्विफ्ट गाडी गाडी आपण घेऊन आलेलो आहोत. पॉवर स्टेअरिंग गाडीला आहे, डिझेल व्हेरियंटवरती आहे, पॉवर विंडो आहे, फुल ए सीमध्ये गाडी आहे. गाडीला लेदर सीट कुशन आहे, सेंटर लॉक रिमोट सिस्टम गाडीला आहे, स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे चार लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर गारगोटी रोड, कोल्हापूर. कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव अठरा सत्त्याण्णव पंच्याऐंशी डबल झिरो आणि सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल त्यांनी या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. नेक्स्ट गाडी आपल्याकडे महिंद्रावाल्यांची बलेरो गाडी एस एल एक्समध्ये आहे. गाडीचा नंबर आहे एम एच बारा ए टी पंच्याण्णव अठ्ठावीस नंबर आहे. मॉडेल दोन हजार आठचा आहे. डी आय टर्बो इंजिन गाडीला आहे. गाडीचं पासिंग दोन हजार अठ्ठावीसपर्यंत क्लिअर आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहेत गाडीला, ए सी आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे सेमच स्वराज मोटर्स, येवती पट्टा, कोल्हापूर गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा सेमच आहे, पंच्याण्णव अठरा सत्त्याण्णव पंच्याऐंशी डबल झिरो सत् आणि सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मारुती सुझुकी स्विफ्ट गाडी सेकंड आपण घेऊन आलो आहे दुसरी व्हीडीआयमध्ये आहे. गाडीचा नंबर आहे एम एच चौदा ई एच अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस नंबर आहे. मॉडेल दोन हजार चौदाच आहे. रनिंग झालेलं आहे ब्याण्णव हजार किलोमीटर. डिझेल वेरियंटवरती गाडी आहे. चारी टायर्स गाडीला न्यू ब्रँड बसवलेले आहेत. म्युझिक सिस्टम गाडीला आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, गाडीला ए सी आहे, सेंटर लॉक रिमोट सिस्टम आहे. सेकंड कीसुद्धा गाडीचे अवेलेबल आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे, स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे चार लाख पंचावन्न हजार रुपये. लोकेशन सेमच असणार आहे, स्वराज मोटर्स, येवती पट्टा, कोल्हापूर गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. प कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव अठरा सत्त्याण्णव पंच्याऐंशी डबल झिरो नंबर आहे आणि सेकंड नंबर असणार आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. नंबर मित्रांनो डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. नेक्स्ट आपल्याला गाडी असणार आहे TATA SUMO यांची विक्टा गाडी आहे जी एक्समध्ये. मॉडेल दोन हजार आठचं आहे. नाईन सीटरमध्ये गाडी आहे. पासिंग दोन हजार अठ्ठावीसपर्यंत क्लिअर आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला न्यू ब्रँड बसवलेले, म्युझिक सिस्टम गाडीला आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे गाडीला, ए सी आहे, One piece leather seat cushion गाडीला आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे एक लाख साठ हजार रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे, स्वराज मोटर, युती पट्टा, कोल्हापूर गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आहे.
कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे पंच्याण्णव अठरा सत्त्याण्णव पंच्याऐंशी डबल झिरो आणि सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्याचवरती तुम्ही संपर्क करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता या नंबरवरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. आपण फक्त आपल्या चॅनलवरती अशा पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. ह्या गाड्या लोकल पार्टीच्या असून आपल्या नाही, तर आपण आपल्या चॅनलवरती अशा पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. तुमची मदत करण्यासाठी आपण व्हिडिओ अपलोड करत असतो. नक्कीच तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून ठेवा. चॅनलवरती नवीन विजिट केलं चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. नेक्स्ट गाडी आहे कोहिनूर कार बाजार यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची सेलेरो गाडी आहे व्ही एक्स आयमध्ये. मॉडेल दोन हजार अठराचं आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. पेट्रोल प्लस सी एन जीवरती आहे. कंपनी फिटेड आहे. गाडीला दोन एअरबॅग आहेत. इन्शुरन्स गाडीचं व्हॅलिड आहे. ऑल ॲसेसरी लोडेड कार आहे. सेंटर लॉक गाडीला आहे. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. गाडीला चिल्ड ए सी आहे. नो एनी वर्कमध्ये गाडी आहे. लोकेशन असणार आहे तासगाव सांगली रोड कोल्हापूर इथे कार बाजार यांचा आहे. तर कॉन्टॅक्ट न यांची प्राईस कोट केलेली आहे चार लाख बत्तीस हजार रुपये. गाडीमध्ये स्लाइटली निगोशिएबल केलं जाईल. कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्त्याण्णव पासष्ट पंचेचाळीस झिरो सहा साठ नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. कोहिनूर कार बाजार इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. मित्रांनो, तुम्हाला अजून कोणती गाडी हवी असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. मित्रांनो, अशा पद्धतीने व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा. ज्यांना गाडी घ्यायची असेल त्यांना मिळून जाईल. नेक्स्ट गाडी आहे आपल्याकडे दोन हजार अकरा मॉडेलची पाचव्या महिन्यातील ALTO के टेन गाडी आहे व्ही एक्स आयमध्ये. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे पन्नास हजार सातशे किलोमीटर जेन्युअनमध्ये झालेलं आहे. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, लेदर सीट कुशन आहेत. गाडी ऐंशी टक्केमध्ये गाडीचे टायर आहेत. सेकंड कीसुद्धा गाडीचे अवेलेबल आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस कोट केलेले एक लाख नव्वद हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जाते, स्लाइडली निगोशिएबल केले जाईल गाडीमध्ये. कॉन्टॅक्ट नंबर आहे शहाण्णव सदतीस चौदा पस्तीस एकोणसाठ नंबर आहे. मित्रांनो, प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळा नंबर असू शकतो, तर त्याच नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच जाता तर लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला चॅनलला सबस्क्राईब करून सोड ठेवा आणि आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा कळवा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीने इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.